नवऱ्यानं चार कानाखाली मारणं छळ नव्हे, हगवणेंच्या वकिलाचा कोर्टात युक्तिवाद. हगवणेंच्या वकिलांनी वैष्णवीच्या चारित्र्यावरच संशय घेतलाय. वैष्णवी नको त्या व्यक्तीशी चॅट करायची आणि ती सुसाइडल टेंडन्सीची होती, असाही दावा हगवणेंच्या वकिलांनी केलाय. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी अटकेत असलेल्यांची पोलीस कोठडी वाढवून मिळावी अशी मागणी पोलिसांनी केली. मात्र पोलीस कोठडीला विरोध करताना हगवणेंच्या वकिलांनी वैष्णवीच्या चारित्र्यावरच संशय घेतला. वैष्णवी नको त्या व्यक्तीशी चॅट करायची आणि ती सुसाइडल टेंडन्सीची होती, असा दावाही हगवणेंच्या वकिलांनी केलाय. वैष्णवीच्या सासू, पती आणि नणंदेला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावले तर सासरे आणि दिराला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आले. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये वैष्णवीच्या अंगावर मारहाणीचे व्रण असल्याचा उल्लेख आहे. तिचा छळ झाल्याचा आरोपही वैष्णवीच्या आईवडिलांनी केलाय. यावर हगवणेंच्या वकिलांनी न्यायालयात म्हटलं, एखाद्या नवऱ्यानं चार कानाखाली मारल्या म्हणजे ती हॅरॅसमेंट होत नाही. लग्नात वैष्णवीच्या कुटुंबियांनी हगवणेंना चाळीस लाखांची गाडी दिली होती. लग्न समारंभात नेत्यांच्या हस्ते या गाडीच्या चावीची प्रतिकृती सोपवण्यात आल्याचे फोटोही समोर आले. हगवणेंच्या वकिलांनी न्यायालयात याबाबत म्हटलं की, आमच्यावर चाळीस लाख रुपयांची गाडी घेतल्याचा आरोप होतोय, पण आमच्या घरात पाच कोटी रुपयांच्या गाड्या आहेत. वैष्णवी नको त्या व्यक्तीशी चॅट करायची आणि त्या व्यक्तीने त्रास दिला असेल म्हणून आत्महत्या केली असेल, असा दावा हगवणेंच्या वकिलांनी केलाय.